नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज आहे भोगी. भोगीनिमित्त तुम्हा सर्वांना मी व माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. तर चला, आज भोगी आहे. भोगीनिमित्त आपल्याला एक वेगळी भाजी करायची असते, शेंगसोला. तर त्याचा मी गेल्या वर्षीच व्हिडिओ टाकलेला आहे, तो तुम्ही पुढे पाहू शकता. मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेच आहे. तर आता चला सुरुवात करूयात स्वयंपाकाला. शेंगसोला, मसाले भात आणि बाजरीची भाकरी. तर मंडळी, इथे मी सगळ्यात आधी बनवते मसाले भात. तर मसाले भातासाठी मी इथे साहित्य घेतलेलं आहे वाटाणे आणि यानंतर इथे कांदा आहे, मिरची, टोमॅटो आणि बटाटा चिरून घेतलेला आहे. आणि इथे मी आता कुकर ठेवलेला आहे. चला आपण मसाले भात पहिला घालून घेऊया. मसाले भात पहिला करून घेते. सगळं जे साहित्य आहे ते मस्त तेलामध्ये असं फोडणी देऊन घ्यायची आहे. कांदा, टोमॅटो, बटाटा छान भाजून घ्यायचा आहे, मिरची छान भाजून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग बाकीचे सगळं साहित्य याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मसालेही टाकून घ्यायचे आहेत. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. तुमची मसाले भाताची पद्धत कशी आहे मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि नंतर मग याच्यामध्ये मी गरम पाणी टाकून घेते. काय झालं, माझा ट्रायपॉड तुटलेला आहे, त्यामुळे मला म्हणजे व्हिडिओ करायला स्वतःच व्हिडिओ करायचे आणि स्वतःच पुन्हा त्याला एडिटिंग करायचं, तर असा हा प्रकार आहे सगळा. त्याच्यामुळे मग मी स्वतः मोबाईल धरून मी हे सगळं करते, पण काही हरकत नाही. तर इथे आता हा मसाले भात म्हणजे पाणी उकळवायला ठेवला आहे, नंतर यामध्ये तांदूळ टाकायचा. तर मी आता त्याच्यामध्ये तांदूळ ॲड करून घेतलेले आहेत आणि तो कुकर उचलून मी बाजूला ठेवला आहे बाजूच्या शेगडीवर. तर आता इथे जे कारळ आहेत, तर ते कारळ जे आहेत ना, तर ते आपल्याला आता त्याची चटणी करायची आहे. ती शेंगसोल्यासाठी आपल्याला लागते. तर मी जास्तच बनवून घेते, कारण मुलं आवडीने असंही म्हणजे तिळाची चटणी, कारळाची चटणी, काळे तीळ, कारळाची चटणी ही म्हणजे खूप आवडीने खातात. तर इथे मी ते कारळाचे तीळ जे आहे ना, तर ते मी भाजून घेते. छान तडतड आवाज येईपर्यंत सुंदर असे हे भाजून घ्यायचे. हे भाजलेले कसे कळतात, तर याचा जो काळा रंग आहे ना, तो हलकासा असा म्हणजे राखाडी कलर होतो, असा थोडासा तांबूस राखाडी कलर होतो, त्याच्यावरून आपल्याला कळतंच. आणि ते तडकायलाही सुरुवात होतात. तर तुम्ही इथे बघू शकता, तुम्हाला इथे म्हणजे कळेलच, लक्षात येईलच की हे कारळ म्हणजे कशा पद्धतीत तडकतात ते. ते आणि खूप सुंदर चटणी होते. जर तुम्हाला त्याच्यामध्ये म्हणजे फक्त चटणी अशी का खाणार असाल तुम्ही तेल टाकून मिक्स करून, तर त्याच्यामध्ये तुम्ही लसूण खोबरंसुद्धा ॲड करू शकता. आणि जर फक्त अशी भाजीसाठी वापरणार असाल तर त्याच्यामध्ये फक्त आपल्याला लाल तिखट आणि मीठ टाकायचं आहे, बाकी काहीच टाकायचं नाही आहे. तर तुम्ही ते बघू शकता, हे तीळ छान असे भाजून घेतलेले आहेत खरपूस एकदम. आणि आता याच्यामध्ये मी हे जवळजवळ पाव किलो कारळं आहेत. तर याच्यामध्ये मी चार चमचे लाल तिखट घेतलेलं आहे आणि दोन ते अडीच चमचे मीठ घेतलेलं आहे. आणि हे ना आपल्याला मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथे मी आता हे सगळं मिक्स केलेलं आहे. मी भाजीसाठीही वापरते आणि मुलं अशीही खायला घेतात. तर चला आपण आता हे मस्त फिरवून घेऊयात. तर तुम्ही आता इथे बघू शकता ही सुंदर अशी ही चटणी तयार झालेली आहे कारळाची आणि याचा रंगही चेंज झालेला आहे. आतून पूर्ण छान खरपूस भाजल्यामुळे आणि लाल तिखट असल्यामुळे अजूनच सुंदर असा हा रंग आलेला आहे आणि किती छान चटणी झाली आहे तुम्ही इथे बघू शकता. तर चला आता भाजी आपण शिजायला घालूयात. तर जी भाजी आपण मिक्स भाजी करतो शेंगसोला, त्यासाठी इथे मी घेतलेला आहे गाजर, वांगं, हरभरे आहेत ओले, उन्हाळ घेवड्याची शेंग आहे, वाटाणा, शेंगदाणे आणि पावट्याचे दाणे. तर अशा पद्धतीत आपल्याला हे सगळं एकत्रच म्हणजे एकाच भांड्यामध्ये हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. जास्त शिजवायचं नाही आहे, जास्त शिजवलं तर त्याचा पूर्ण असा गाळ होतो आणि भाजी टेस्टलाही व्यवस्थित लागत नाही. काही जणांकडे म्हणजे रस्सा भाजी करतात आणि आमच्याकडे सातारमध्ये वाई भागात अशी सुकी भाजी करतात. तर ती तुम्हाला पुढे पाहायला मिळणारच आहे. तर चला ही भाजी छान आपण शिजवून घेऊयात. तर आता दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत. पंधरा मिनटं खूप होतात या भाजीला शिजायला. तर इथे तुम्ही बघू शकता ही भाजी किती छान पद्धतीत शिजलेली आहे. सगळं आपण एकत्रच टाकलेलं आहे, एकदम छान अशी शिजलेली आहे. आणि जे पाणी आहे ना, तर ते पाणी आटवून घ्यायचं आहे पूर्ण. त्या पाण्यामध्ये तर खरीच चव असते नाही का या भाजीची. आणि या भाजीची रेसिपी मी आहेच दिलेलीच आहे, तुम्ही लिंक चेक करू शकता आणि ही भाजी कशी बनवायची तेही तुम्ही पाहू शकता.
भाजीचा.
पण मी याच्यामध्ये तुम्हाला बऱ्यापैकी दाखवलंच आहे, तरी पण पूर्ण तुम्ही त्याच्यामध्ये बघू शकता, त्या व्हिडिओमध्ये बघू शकता.
नाही ग.
तर ही भाजी आपली तयार झालेली आहे. आणि इकडे हा आपला मसाले भात बघूयात बरं. हा पण छान असा तयार झालेला आहे मसाले भातसुद्धा वाटाण्याचा. आणि आता भाजी आणि मसाले भात झालेलाच आहे. तर आता भाकरी करून घ्यायची आहे. भाकरी आहे बाजरीची, तर चला बाजरीची भाकरी करून घेऊयात. मंडळी, इथे मी आता बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि बाजरीच्या पिठामध्ये ना एकदम एकदम म्हणजे एकदम नकळत असं थोडंसं मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. बाजरीची भाकरी अजूनही टेस्टला खूप सुंदर लागते. नसेल ट्राय केलं कधी तर एकदा ट्राय करून बघा, खूप सुंदर अशी भाकरी लागते. एकदम थोडंसं पीठ सॉरी मीठ टाकायचं आहे. तर इथे बघा मी भाकरी केलेली आहे आणि या भाकरीवर आता तीळ टाकून घेते आणि मग पुन्हा तिला थापायची आहे. तुम्हाला मगाशी मी सांगितलंच, माझं ट्रायपॉड तुटल्यामुळे मला स्वतःच व्हिडिओ एका हाताने करावा लागतो आहे, म्हणून मी तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करते, जेवढं जमेल तेवढा व्हिडिओ घेते. तर बघा ही भाकरी छान अशी थापून घ्यायची आहे तीळ लावून. आणि आता ही भाकरी पूर्ण इथे झालेली आहे. आशू आली आहे तर आशूला म्हटलं थोडंसं मोबाईल पकड. मग तिने मोबाईल पकडला, त्यावेळेस मग मी भाकरी टाकतानाचा हा व्हिडिओ घेतलेला आहे. आणि ही सुंदर भाकरी अशी टाकून घ्यायची आहे. छान भाकरीला पाणी लावून घ्यायचं आहे. बाजरीची भाकरी खूप छान म्हणजे अशी होते आणि चवीलाही खूप छान लागते. आणि शेंगसोला आणि बाजरीची भाकरी, वाह क्या बात है. भाकरी घवळी आहे तोच म्हणजे पाणी पूर्ण सुकू नाही द्यायचं आणि लगेच पलटायचे, नाहीतर मग या भाकरीला लगेच अशा चिरा चिरा पडतात. तर इथे ही भाकरी मी पलटी मारलेली आहे. तोपर्यंत दुसरी भाकरी थापून घेते.
पलट.
तर दुसरी भाकरी करून घेतलेली आहे. तर आता ही जी भाकरी आहे ती आपल्याला भाजून घ्यायची आहे उलट्या बाजूने. आशू आहेच मदतीला. तर इथे बघा आता भाकरी कशी टम्म फुगलेली आहे आणि खूप सुंदर भाकरी लागते आणि गरम गरम तर एवढी छान लागते ना मंडळी. तुम्ही गरम गरम भाकरी आणि शेंगसोला नक्कीच खाऊन बघा.
आ हा हा.
शेंगसोला म्हणजे काहींकडे त्या भाजीला खेंगट असं म्हणतात, काहींकडे शेंगभाजी वगैरे म्हणतात. तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. तर हे नैवेद्याचं ताट तयार आहे मंडळी. आणि चला आता देवाला नैवेद्य दाखवून घेते आणि मग छान असं जेवण करून घ्यायचं आहे. गरम गरम जेवण तयार आहे मंडळी, या जेवण करायला. देवाला तर नैवेद्य दाखवलेलाच आहे मंडळी आणि आता जेवायलाच घ्यायचं आहे. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ म्हणजेच आपलं शेंगसोला, बाजरीची भाकरी आणि मसाले भात, तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.